इटली येथे होणाऱ्या वर्ल्ड स्केट्स गेम्स 2024 स्पर्धेसाठी भारतीय स्पीड स्केटिंग संघात मिरजेचा खेळाडू महंमद जुनेद मेहबूब मुलाणी याची निवड झाली आहे. या स्पर्धा इटली या ठिकाणी दिनांक 27 ऑगस्ट ते 23 सप्टेंबर या दरम्यान होणार आहेत. ज्युनियर गटात निवड झालेला महंमद जुनेद हा महाराष्ट्रातील एकमेव खेळाडू आहे. 1 मे रोजी कर्नाटक येथील मंगळूर निवड चाचणी स्पर्धेत 14 ते 17 या वयोगटात इनलाईन स्पीड स्केटिंग या खेळाच्या प्रकारात भारतीय संघात त्याची निवड झाली आहे. त्याच्या निवडीमुळे त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. मिरजेतील लक्ष रोलर स्केटिंग अकॅडमीचा तो खेळाडू असून त्याला प्रशिक्षक श्रीशैल जयगौड, अभय टाकवडे, शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षकांचं मार्गदर्शन लाभले. इटली येथील स्पर्धेसाठी त्याला जवळपास 3.5 लाखाचा खर्च येणार असून तो खर्च त्याच्या कुटुंबाला स्वतः करावा लागणार आहे. शासकीय किंवा असोसिएशनकडून कोणतीच मदत मिळणार नसल्यामुळे त्याला आर्थिक मदतीची गरज असल्याचे त्याच्या कुटुंबियांनी सांगितले.
माझं नाव जुनेद मुलानी आहे. मी इकडं मिरजेत लेक्स रोलर स्केटिंग अकॅडमी इकडं 5 वर्ष झालं करतोय. 5 वर्षात म्हणजे अजूनपर्यंत कोणालाच यश भेटलं नव्हतं. सांगलीत मी पहिला पहिला स्टुडंट आहे जे लक्स रोलर आणि सांगली जिल्ह्यातून वर्ल्डसाठी सिलेक्ट झालो आहे. इटली इथे 27 ते सप्टेंबर 23पर्यंत होणाऱ्या वर्ल्ड गेमसाठी मी सिलेक्ट झालो आहे. सुवर्ण पदक आणायचे म्हणजे भरपूर कष्ट आहेत आणि सरांबद्दल पण कष्ट घेऊन सरांसोबत पण नक्की मी ट्राय करेल सुवर्ण पदक वर्ल्ड गेममध्ये आणायचं.
Abhay Sunil Takode, roller skating coach. आपल्या स्केटिंग सांगली जिल्ह्यातून स्केटिंग कॉम्पिटिशनसाठी जुनेद मुलानी हा वर्ल्ड गेमसाठी सिलेक्टेड झालेला आहे. हा मुलगा वर्ल्ड गेमसाठी पॉईंट टू पॉईंट एशियन आणि पॉईंट टू पॉईंट एलिमिनेशन आणि रोड रेस यासाठी याचं सिलेक्शन झालेलं आहे. हा मुलगा सांगली जिल्ह्यातून फर्स्ट टाइम हा इंडियन टीमसाठी सिलेक्शन झालेला आहे. तरी हा मुलाच्या पुढच्या ह्याच्यासाठी सर्व इटली येथे होणाऱ्या वर्ल्ड गेमसाठी 23 ऑगस्ट ते 15 सप्टेंबर रोजी होणाऱ्या वर्ल्ड गेमसाठी जुनेद मोहम्मद मुलानी याचं इंडियन टीममध्ये सिलेक्शन झालेलं आहे. आपण ह्याच्या मदतीसाठी जिल्हा प्रशासन आणि जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्याकडे पाठपुरावा करत आहोत. तरी लवकरात लवकर आपल्याला जिल्ह्याच्या पालकमंत्र्याकडून मिळेल ही अपेक्षा ठेवतो.